तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण स्टार्टर रिपेअर करणार आहे. आपल्याला ही किट बदलावायची आहे याच्यामध्ये स्टार्टरमध्ये आणि हा रिले आहे 1327चा, आपल्याला हे याच्यामध्ये टाकायचं आहे. तर चला तुम्हाला टाकून दाखवते. सर्वप्रथम आपण हा रिले ॲटो स्विच काढून घेणार आहे. LTचा ॲटो स्विच काढून घेत आहे आपण. आता सगळ्यात पहिले मित्रांनो आपल्याला हे हा झुल्याचा नट खोलून घ्यायचा आहे. स्टार्टरचा नट खोलून घेतलेला आपण मित्रांनो हा झुल्याचा. आता आपल्याला हा एक नट खोलून इकडनं पण सेम तोच नट खोलून घ्यायचा आहे आधी. आणि मित्रांनो सोबतच तुम्हाला हे चार नट खोलून घ्यायचे आहे. आता हे बघू शकता मित्रांनो, आपलं पूर्ण स्टार्टर आता चिल्लर झालेला आहे. हा स्टार्टरचा पंजा आहे मित्रांनो, हे बघू शकता. असं थोडंसं याला खाली दाबलं की ॲटोमॅटिक असं निघून जाते. आणि हा बेस आहे, बेसचे चार नटं खालचे, चार नट वरचे, चार नटं खालचे आणि हे चार नटं हे पूर्ण खोलून घ्यायचे आहे. आता आपण याचे पूर्ण नटं काढून घेतले मित्रांनो आणि हे आहे किट, याच्यामध्ये पूर्ण आपण इन्स्टॉल करून आता मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकता मित्रांनो, आधीच मी नट टाकून घेतलेला आहे आणि हे याच्यावरची पट्टी अशी लावून घ्यायची आहे. आणि तशाच प्रकारे हा मी नट टाकून घेतलेला आहे आणि ही पट्टी याच्यावरती अशी ठेवली की टेस्टरनी नट कसून घ्यायचा आहे. हे तिसरी पण पट्टी टाकून घेतली आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, चारही पट्ट्या आपल्या इन्स्टॉल झालेल्या आहे. आता आपण खालच्या पट्ट्या टाकणार आहे. आता हे आपण खालच्या पट्ट्या टाकणार आहे. बरोबर या पट्टीमध्ये हे अशी टाकून घ्यायची आहे झाला. आणि मागून इथे ही दुसरी पट्टी आहे मित्रांनो, या पट्टीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि मागून याला इथे नट टाकून टेस्टरने कसून घ्यायचा आहे.
यांच्यासोबत नवी दिल्लीत झालेल्या द्विपक्षीय चर्चेनंतर संयुक्त वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. गेल्या दशकभरात भारत आणि मंगोलिया यांच्यातली भागीदारी अधिकाधिक दृढ होत आहे. ग्लोबल साऊथचा आवाज बुलंद करण्यात
आता याच्यामध्ये आपल्याला हे एक नट लावून घ्यायचा आहे आणि हा एक नट टाकून द्यायचा आहे. हे बरोबर नट लावून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो ही पट्टी लावून घ्यायची आहे आपल्या बेसला, हे बघू शकता अशा प्रकारे इथे लावून घ्यायचं. आणि हे दोन नटं इथे गाली दिलेले आहे, या गाल्यामध्ये फिट करून घ्यायचे आहे.
हे बघू शकता मित्रांनो, हा एक नट कसून घेतला आपण आणि हा पण एक नट कसून घेतलेला आहे. हे चारही नट लावून घ्या. आता आपण हे रिले लावून घेणार आहोत याच्यामध्ये. हे चार नट मी आधीच कसून त्या ठेवले होते, चांगल्या तरीक्याने लावून घेतले आणि चारही नट हे कसून घ्यायचे. आता हे कॉईलचे दोन वायर आहे मित्रांनो. हा पहिला कॉईलचा वायर इथे आपल्या इथे लावून घ्यायचा आहे आणि हा दुसरा जो वायर आहे तो इथे लावून घ्यायचा आहे ह्या पॉईंटवरती. हे बघू शकता मित्रांनो, कॉईलचा हा ब्लॅकवाला वायर मी या टर्मिनलला लावून घेतला. दुसरा हा झुला आपला रेडी आहे मित्रांनो. याच्यामध्ये याबरोबर असा फसून घ्यायचा आणि हे छत्र बघून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये हा बारीकवाला नट टाकायचा आहे आणि चांगल्या तरीकेने कसून घ्यायचा. हे बघू शकता मित्रांनो, आपण आता मी तुम्हाला सिरीजवरती स्टार्टर चालू करून दाखवते. आता आपण ॲटो स्विच लावत आहे. हे बघू शकता, निळा, पिवळा आणि लाल. आता हा लाल रेडवाला वायर आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा LTचा ॲटो स्विच आहे मित्रांनो. हा ग्रीनवाला वायर इथे लागला आहे, हा पांढरावाला इथे लागला आहे आणि पेन्सिल कलर इथे लागला आहे.
आपलं स्टार्टर बनवून तयार झालं आहे मित्रांनो, हे बघू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.